आज जागतिक योगा दिन. महानगरपालिकेच्या इंदिरानगर बायजीपुरा शाळेत आणि क्रिएटिव्ह इंग्लिश स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला आणि यावेळी अनेकांनी योगाचे प्रात्यक्षिक केली. जागतिक योगा दिनानिमित्त महानगरपालिकेच्या न्यू बायजीपुरा इंदिरानगर या शाळेमध्ये योग प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी शालेय विद्यार्थ्यांसह पालकांनी सुद्धा सहभाग घेतला होता. एकवीस जून हा दिवस जगभरात जागतिक योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मनुष्य शरीर निरोगी आणि स्वस्थ राहण्यासाठी दिनचर्येत योगाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे काही वर्षातच योगाचं महत्त्व जागतिक पातळीवरती पसरलेलं आहे. म्हणून एकवीस जून हा जागतिक योगा दिन म्हणून साजरा केला जातो. आज शहरात सुद्धा विविध ठिकाणी पहाटे योग दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. जागतिक योगा दिनानिमित्त महानगरपालिकेच्या इंदिरानगर न्यू बायजीपुरा शाळेत योग प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी तज्ज्ञ योग प्रशिक्षक यांनी शालेय विद्यार्थ्यांना योगाचे प्रशिक्षण दिले. तर Chhatrapati Sambhajinagar creative English school, Beed road, Nipani, Chhatrapati Sambhajinagar येथे आंतरराष्ट्रीय योग डे अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पतंजली योग पीठाच्या विद्या पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिक्षण तज्ज्ञ एस पी जवळकर यांनी केले आणि यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी पांढरे शुभ्र सैल कपडे घालून योग केला. विशेषतः या शाळाची सुरुवात रोज योगाने होते, त्याचबरोबर प्रार्थना सुरू होण्यापूर्वी व्याहृती होम केला जातो. संस्काराची उत्तम शिदोरी रोज मुलांना दिली जाते.